नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DRONACHARYA CAREER ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर DRONACHARYA ACADEMYमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जे विद्यार्थी येतात त्यांची सर्वात पहिल्यांदा आपण उंची चेक करतो. उंची चेक केल्यानंतर त्यांची कास्ट, त्यांचं एज ग्रुप काय आहे, त्यानंतर त्यांचं शिक्षण, या सगळ्या बाबींची इत्थंभूत माहिती घेतो. आणि जे विद्यार्थी ग्राउंडला येतात डायरेक्ट त्यांची उंची कशा प्रकारे चेक केली जाते आणि उंची चेक करताना कोणत्या बाबींची काळजी घ्यायची असते ते आपण आज इथे प्रॅक्टिकली बघणार आहोत. तर आपण बघूया, आपल्या इथे काही अकॅडमीचे विद्यार्थी आहेत, त्यांची उंची कशा पद्धतीने आपण या ठिकाणी तपासतो ते आपण बघणार आहोत. उंची तपासताना सर्वात महत्त्वाच्या बाबी कोणकोणत्या लक्षात ठेवायच्या ते आपण इथे प्रॅक्टिकली बघणार आहोत. वैष्णवी ये जरा इकडे या ठिकाणी. ही वैष्णवी आहे. सगळ्यात पहिल्यांदा उंची आपण जेव्हा बघतो तेव्हा सर इकडे दाखवा, पायाचे अंगठे हे जॉईंट असले पाहिजेत. सगळ्यात पहिल्यांदा सावधान स्थितीमध्ये उभं राहायचंय तुम्हाला, स्ट्रेट नेक बेंड नाही करायचंय, पाठीला असा पोक नाही काढायचंय, या पद्धतीने सरळ इकडे दाखवा सर, या पद्धतीने असं स्ट्रेट उभं राहायचंय. आणि हे जे या ठिकाणी हाईट चेक करायची जी आपली मशीन आहे ती बरोबर डोक्याच्या मध्यभागी म्हणजे टाळूच्या ठिकाणी हे प्रेस करून ही हाईट तुम्हाला ठेवायची. डोक्यावर कुठल्याही प्रकारचा फुगा करणं, केसाची हेअरस्टाईल करणं, काही भरत्यांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काही काही मुलं वीक घालून येतात, तर हे सगळं तपासलं जातं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फ्रॉड पोलीस भरतीमध्ये उंचीच्या संदर्भात केला जात नाही. मुलींना डॉट 155 सेंटीमीटर आणि मुलांना 165 सेंटीमीटर ही उंचीची मर्यादा आहे. त्याच्या खाली उंची असणाऱ्या मुलांना ग्राउंडमध्ये प्रवेशच दिला जात नाही. या पद्धतीने आपण आता याची उंची बघणार आहोत. इथे याची उंची आता आपल्याला या ठिकाणी दिसते आहे 166.5 सेंटीमीटर. तर तुम्हाला उंची या मशीनद्वारे पण मोजायची, अजून एक भिंतीला लावणारी मशीन असते त्या मशीनद्वारे तुम्हाला उंची मोजायची. 2-3 ठिकाणी तुम्हाला उंची काउंट करायची, त्यानंतरच तुम्हाला तुमची उंची व्हेरीफाय करायची आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या सेंटीमीटरचा फरक तुम्हाला उंचीमध्ये हमखास दिसून येतो. हा झाला पहिला उंचीचा पॉईंट बाहेर आहे. त्यानंतर सेकंड पॉईंट पोलीस भरतीमध्ये तपासला जातो तो म्हणजे नॉकनीज. नॉकनीज तपासताना पायाचा अंगठा पुन्हा जॉईंट करायचे आणि जर हा गुडघ्यामध्ये जर तुमच्या गॅप नसेल, आता या ताईचा गुडघ्यामध्ये गॅप नाही आहे त्याच्यासाठी ती प्रयत्न करते, आम्ही प्रयत्न करतोय, तर हे नॉकनीचा प्रॉब्लेम सुद्धा पोलीस भरतीमध्ये अलाउड नाहीये. त्यानंतर डोळ्याचा पॉईंट चेक केला जातो. डोळ्याचा पॉईंट चेक करताना 2.5च्या वरती तुमचा चष्मा असता कामा नये. चष्मा असला तरी चालतो. बऱ्याच मुलांचा असा गैरसमज आहे की आम्हाला चष्मा आहे, आम्ही भरती होऊ का? इंडियन आर्मीसाठी खूप जास्त रिस्ट्रिक्शन आहेत, पण पोलीस भरतीसाठी एवढे जास्त रिस्ट्रिक्शन नाही आहेत. त्यानंतर तुमच्या पायाचा तळवा पूर्ण फ्लॅट नसावा. पायाचा तळवा फ्लॅट असेल पूर्णपणे ना, पायाचा तळवा फ्लॅट आहे की नाही ते कसं तपासायचं, तर आपल्या घरामध्ये पीठ कॉमनली असतं, तर थोडंसं पीठ जमिनीवरती आपल्याला हातरायचं आहे. आपले दोन्ही पाय पिठाने भरतील असे पूर्ण पीठ पायाला लावायचे, किंवा तुम्ही शाई लावू शकता <coughs> किंवा एखादा वॉटर कलर लावू शकता.
मग ते पीठ असलेले पाय किंवा शाई असलेले पाय तुम्हाला कोऱ्या कागदावरती ठेवायचे आहेत आणि बघायचे की आपल्या पायाचा ठसा कसा उमटतोय, आपल्या पायाच्या ठशाच्या मध्ये बरोबर गॅप आहे की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फ्लॅट फूट आहे की नाही हे तुम्ही त्या माध्यमातून काय करू शकता, तपासू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमच्या डोळ्यामध्ये तिरळेपणा नसावा. म्हणजे तुम्हाला बघायचं समोर पण तुमचे डोळे मात्र तिरळे दिसत आहेत, तर हा पॉईंट सुद्धा पोलीस भरतीला चालत नाही. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्वचारोग नसावा, म्हणजे गचकरण, नायटा, फंगल असं काही तुम्हाला जर इन्फेक्टिव्ह पार्ट असेल तर लगेचच तुम्हाला तुमच्या फिजिशियनकडे किंवा फॅमिली डॉक्टरकडे अपॉइंटमेंट घेऊन त्याच्यावरती तुम्हाला ट्रीटमेंट चालू करायची. अजून एक महत्त्वाचा पॉईंट येतो म्हणजे वर्णांधतेपणा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कलर ब्लाइंडनेस नसावा. कलर ब्लाइंडनेस बरोबर रात अंधळेपणा सुद्धा पोलीस भरतीला चालत नाही. म्हणजे काही लोकांना संध्याकाळी झाल्यानंतर दिसायचं कमी होतं किंवा काहींना बंदच होतं, तर हाही प्रॉब्लेम तुम्हाला तिथे अलाउड नाही आहे. त्याचबरोबर छातीचा कुठल्याही प्रकारचा आजार पोलीस भरतीमध्ये ॲक्सेप्टेबल नाही आहे. त्यामुळे जे विद्यार्थी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करू इच्छितात त्यांनी हे सगळे आपले बॉडीचे पॅरामीटर तपासणं खूप गरजेचं आहे. तुमच्या जवळपासच्या सरकारी दवाखान्यात, प्रायव्हेट नाही, सरकारी दवाखान्यामध्ये जो डॉक्टर MBBS physician असेल, सर्जन नाही, फिजिशियन, त्याच्याकडे जाऊन तुमचे सगळे बॉडीचे पॅरामीटर तुम्हाला तपासून घ्यायचे आहेत, खात्री करायची, त्यानंतरच तुम्हाला भरतीची तयारी करायची. बऱ्याचदा असं होतं की मुलं मरमर राबतात, 7-7 8-8 महिने वर्ष वर्षभर प्रॅक्टिस करतात आणि ऐन भरतीच्या वेळेस त्यांना कळतं की आपल्या बॉडीमध्ये हा प्रॉब्लेम आहे की आपण कधीच भरती होऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांचं आर्थिक, शारीरिक, वैयक्तिक सगळंच नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजेच हे अवेअरनेस सगळ्या मुलांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.